निवडणुकीआधी मला माहित होतं भाजपनं माझं कंबरडं मोडलेलं आहे, पण मी शांत राहिलो, काय बोललो नाही. बाजूला ज्यांना निवडून दिलं जयकुमार गोरे, मला माहित होतं तुम्ही आता बिता उघडं पडलं म्हणाले इतका बारका शहाजी बापू नाही. तुमच्या रकमा शेका पक्षाला पोचल्या आणि ती जवळ्याला कशा गेल्या, टायमिंग आणि माणसाची नावं मला विचार. पण मी का बसलो होतो. निवडणुकीआधी मला माहित होतं भाजपनं माझं कंबरडं मोडलेलं आहे, पण मी शांत राहिलो, काय बोललो नाही, टीका केली नाही. पराभवानंतर सुद्धा फडणवीस साहेब आवर्जून सांगतो, मी भाजपवर आरोप केला नाही, पण भाजपने तर मदत शेका पक्षाला केली, चित्र तालुक्याला माहीत होतं, तरी आम्ही सहन केलं, कारण मित्र पक्ष आपला. आणि आज जुळवायचं सोडून तोडायचं करताय तुम्ही, कशासाठी तोडलं? काय माझा गुन्हा होता? प्रशांत परेकाची आमदारकी करायसाठी रात्रंदिवस भाऊभाऊ दोघं तीन महिने झोपलो नाही आम्ही. रणजित निंबाळकर निवडून आला पाहिजे म्हणून या उत्तम जानकरचं पाय धरलं मी, नवरा बायकोचं पाय धरली, माझ्या दोस्ता पोरगा आहे म्हणून एवढ्या वेळ ऐकून आयुष्यात काय ऐकू नको. एक लाख मताचं माळशिरसमधनं निंबाळकरला लीड घालवलं. ह्यांचा शब्द काल मोडला, नागपूरला घेऊन गेलो, ह्यांनी फडणवीस साहेबाचं ऐकलं नाही. दीड वर्ष त्या बागल्यात मी चहा सुद्धा प्यायला गेलो नाही. एवढा प्रामाणिकपणा भाजपशी माझा असताना कशासाठी माझ्या वागणे? मला निवडणुकी भीती नाही, लढणार आहे. रक्त भोसले घराण्यात आहे, बाजी प्रभू लढला, तानाजी मालुसरे लढला, लढला माझा बाजी कांकर लढला, जाऊ तिथे दिल्लीत माझ्या छत्रपती संभाजी महाराजाच्या शरीराचं तुकडं तुकडं झालं तरी त्यानं सुद्धा सांगितलं की माझ्या हातातल्या साकळ्या सुद्धा तुझ्या हाती घोड्यापेक्षा दमदार देखण्या दिसत्या. त्या ही बोलणारा छत्रपती संभाजी महाराज आहे, त्याच्या रक्तातली अवलाद आहे. नरड तुटून पडलं तरी मागं पुढं बघणार नाही, पण स्वाभिमान मेलो तर घाण ठेवणार नाही. एवढंच सांगतो, ही लढाई आहे स्वाभिमानाची, ही लढाई आहे तुमची माझी, ही लढाई आहे एकनाथ शिंदे साहेबांच्या अस्मितेची. जी अस्मिता जपण्यासाठी मावळ्यांनी प्राण दिलं तसं शिंदे साहेबांच्या अस्मितासाठी ज्यांनी आपल्या सांगोला तालुक्यासाठी भरभरून दिलेलं आहे त्यांच्या अस्मितेला जपण्यासाठी दिसल तिथं मग धनुष्यबाण.